नमस्कार मित्रांनो, मी राज भंडारी. माझ्या RBN News या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज आपल्याला गुरुशिखर या ठिकाणी घेऊन जात आहे. तर आपण माझे चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराल ही अपेक्षा बाळगतो. चला तर मग. माउंट अबू म्हणजे राजस्थानातील थंड हवेचे ठिकाण. या परिसरात नकी तलाव, सनसेट पॉईंट, शांतिवन, अचलगड, शंकर मठ आणि ओम शांती भवन ही स्थळे पाहण्यासारखी आहेत. प्रथम आम्ही गुरुशिखरवर गेलो. सुमारे 250 पायऱ्या चढून आम्ही गुरु दत्तात्रयाच्या पादुकांचे दर्शन घेतले. गुरुशिखर हे माउंट अबूतीलच नव्हे तर अरवली पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. अबूपासून 18 किलोमीटर अधिक उंचावर ओरिया गाव आहे. हे गुरुशिखरच्या मुख्य टोकावर स्थित आहे. या गावापासून गुरुशिखर 3 मैल आहे. या ठिकाणी हिंदू व जैन मंदिरे आहे. कंकलेश्वर महादेवाचे प्रसिद्ध मंदिर देखील आहे. असे बोलले जाते की श्री गुरुदेव दत्त महाराज गुजरात येथील गिरनार या ठिकाणी समाधी घेण्यापूर्वी गुरुशिखर या ठिकाणी तपस्येसाठी आले होते. त्यांच्या पादुका या ठिकाणी आहेत. मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारचे चित्रीकरण करण्यास मनाई आहे. आम्ही दर्शन घेऊन खाली उतरलो. खाली उतरत असताना अनेक दुकाने सजली होती. मुख्य म्हणजे या ठिकाणी बंदुका आणि तलवारी विकल्या जातात. मात्र महाराष्ट्रात हे सांभाळण्यासाठी परवाना गरजेचा असल्यामुळे आमची इच्छा असतानाही आम्हाला या ठिकाणी खरेदी करता आली नाही. तसं पाहायला गेलं तर माउंट अबू राजस्थानातील एक अविस्मरणीय असं ठिकाण आहे. इथे भटकंती करताना मन मोहून जातं. इथे असणारी निरनिराळ्या खेळण्यांची दुकानं असतील, निरनिराळ्या घंटा असतील किंवा मग इतर सर्वच, पण बच्चे कंपनीसोबत असेल तर मात्र बच्चे कंपनीची धमाल पाहायलाच नको. तेथून आम्ही पुढे आल्यानंतर चहाचा मनमुराद स्वाद घेतला. चहाचा स्वाद झाल्यानंतर पुन्हा आम्ही खाली उतरलो. खाली उतरलो तर राजस्थानमध्ये प्रख्यात असणारी जडीबुटी ही सुद्धा या ठिकाणी विक्रीला होती. असेच पुढे आम्ही चाललो आणि निरनिराळी दुकानं पाहत पाहत कधी एकदा खाली उतरलो ते कळलंच नाही. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.